शेगावात खळबळ अठ्ठेचाळीस तासात खून प्रकरणाचा उलगडा दोन आरोपी कजाड शेगाव शेगाव शहरात रेल्वे रुग्णालयाच्या परिसरात आढळलेल्या अनोळखी पुरुषांच्या खून प्रकरणाचा पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उलगडा केला आहे या प्रकरणी महेश हनुमान कांबळे आणि त्यांच्या एका साथीदाराला अटक करण्यात आली आहे मृतक बापू नामदास वय चोवीस राहणारा मळणेर असल्याची ओळख पटली आहे शवविच्छेदन अहवालात धारदार शास्त्राने वार करून खून झाल्याचे स्पष्ट झाले होते अप्पर पोलीस अधीक्षक श्री शैनिक लोडा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकाने कसून तपास करत आरोपींना बेड्या ठोकल्या पोलिसांच्या या ये जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे पोलीस तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन सोनटके करीत आहेत मुख्य संपादक इस्माईल शेख उपसंपादक रंजना राठोड शेख जिल्हा बुलढाणा तीस एप्रिल दोन रोजी आमच्या शेगाव शहर पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की रेल्वे परिसराच्या मागे एक अनआयडेंटिफाईड डेड बॉडी सापडलेली आहे ज्यावेळेस आमची टीम तिथे पोहोचली त्यावेळेस असं लक्षात आलं की ती डेड बॉडी दोन दिवसापूर्वीच तिथे पडून होती आणि ती कंप्लीटली ती पूर्णत डिकम्पोज होती त्याच्या त्याची ओळख पटवणे खूप कठीण होते ती तात्काळ आम्ही बॉडी डॉक्टरांना बोलवून आणि पंचनामा करून जागेचा पंचनामा वगैरे सगळं करून आम्ही ती हॉस्पिटलला हलवली हॉस्पिटलला हलवल्यानंतर त्यांचं पी एम करण्यात आलं आणि पी मध्ये असं लक्षात आलं की त्याच्या पोटातनं कारण ती दोन दिवसापासून डिकंपोज होती तर त्याच्या पोटातनं आम्हाला एक चिठ्ठी मिळाली त्या चिठ्ठीमध्ये ससून हॉस्पिटलमध्ये त्यांनी ट्रीटमेंट घेतल्याचं असं अधु, आढळून आलं त्या चिठ्ठीवर त्यांचं नाव होतं तर नावावरनं आम्हाला मृतकाची ओळख पटली त्या मृतकाचं नाव होतं रमण बापू नामदास तर हा पहिला सुगावा जसा मिळाला आम्ही आमच्या टीम सगळीकडे धाडल्या पुण्याला धाडल्या तसंच शेगाव पोलीस स्टेशन शेगाव हद्दीमधले जे काही कॅमेरा असेल ते चेक करण्यासाठी आम्ही तिथं पाठवले हो तसेच त्या ठिकाणचे मोबाईल डाटा असेल सी डी आर असेल अशा पद्धतीचा टेक्निकल तपास आम्ही केला आणि त्याच्यातनं आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती अठ्ठावीस तारखेला पुण्यावरनं शेगावला आला होता शेगावला आल्यानंतर त्याचे भाऊ असं म महेश हनुमान कांबळे याच्यासोबत त्यांचे जुने वाद होते जमिनीवरनं त्यांचे वाद होते तर या वादातनं या रागातनं महेश कांबळे व त्याचा एक अजून एक साथीदार होता त्यांनी मिळून याला पोटात मागच्या बाजूने चाकू भोसकून याला मारून टाकले व ते तिथून फरार झाले ही सगळी हा सगळा तपास शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन इन्चार्ज जे आहेत नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे वरिष्ठ श्री विश्व सर यांच्या पूर्ण गायडन्स अंतर्गत हा तपास करण्यात आला आणि यांचे तपासाची सूत्र यशोंनी हलवली चांगल्या पद्धतीने आम्ही एक दोन ते तीन दिवसात त्याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपी निष्पन्न केला मयताची ओळख पठवली आणि जेणेकरून हा केस हा एक किचकट केस होता ज्याच्यामध्ये मृतकाची आयडेंटि आयडेंटिटी माहीत नसतानी आरोपी कोण माहीत नसतानी याचा सखोल तपास करून आपण तो आज एक यशस्वीरित्या एक केलेला आहे धन्यवाद दोन्ही आरोपींना हो आरोपी एक, एक आरोपी अटक आहे एक मायनर आहे त्याच्यामुळे सगळ्यांची योग्य ती लिगल जी काही ऍक्शन आहे जी काही कारवाई आहे ती आम्ही केलेली आहे आपण जे म्हणजे कोर्टाची दोन दिवस बॉडी डिकंपोज झाली होती त्याच्यामुळे जे काही शरीरातले जे काही कपडे होते ते असे त्याच्यामध्ये असे हे झाले होते जीर्ण झाले होते आणि त्याच्यामुळे ती आपण ज्यावेळेस पीएम करायला घेतलं त्यावेळेस ती त्यांना त्याच्यातून मिळाली ठीक आहे थँक्यू